आज मी येथे साबुदाण्याच्या कंदापासून उपवासाला चालतील अशा दोन रेसिपी दाखवणार आहे. एक आहे फिंगर चिप्स. हे चिप्स तुम्ही बघू शकता, अगदीच कुरकुरीत होतात आणि चवीला सुद्धा खूप छान होतात. दुसरी जी आपली रेसिपी आहे ती आहे ट्रायंगल. ट्रायंगलसुद्धा दिसायलाही सुंदर दिसतात, चवीलाही खूपच छान लागतात आणि उपवासाच्या दिवसामध्ये या पद्धतीचे कंद तुम्हाला कुठे मिळाले तर तुम्ही नक्कीच ही रेसिपी करून बघा, खूप छान लागते. दोन्हीही रेसिपीसाठी लागणारं साहित्य एकच आहे. रेसिपीचं सविस्तर साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले. रेसिपी बघा, रेसिपी फक्त बघू नका तर ती घरी करूनसुद्धा बघा, कशी वाटली कशी झाली ते मला कमेंट करून सांगा. त्याचसोबत चॅनलला सबस्क्राईब करायचे, बेल आयकॉनला क्लिक करायचे आणि यासारख्याच भरपूर साऱ्या रेसिपी बघायच्या आहेत. चला तर मग हे ट्रायंगल आणि हे चिप्स कसे बनवायचे ते बघूयात. यासोबत तुम्ही हिरवी चटणीसुद्धा घेऊ शकता. मी येथे आंबट गोड उपवासाची चटणी घेतली. ही चटणी कशी बनवायची त्याची रेसिपी मी लवकरच शेअर करणार आहे. येथे मी घेतले एक साबुदाणा कंद. हे कंद तुम्हाला बाजारामध्ये कुठेही मिळतात. हे कंद पाण्याने 2-4 वेळा धुवून घ्या व कुकरमध्ये टाकून मंद आचेवरती 4 शिट्ट्या करून घ्या, कारण हे शिजायला थोडंसं जड असतं. शिजल्यानंतर थंड करून घ्या. थंड झाल्यानंतर याच्यावरची साल काढायची. याच्यावरची साल काढणं थोडंसं अवघडच असतं, तर काय करायचं, सुरीच्या साहाय्याने खरडून अशी याची साल काढायची आहे. साल काढल्यानंतर हे कंद किसणीने किसून घेऊयात. हा किस बघू शकता तुम्ही, अगदीच मस्त झालाय. याच पद्धतीनं करून घ्यायचा आहे. यामध्ये आपल्याला एक वाटी साबुदाणा हलकासा भाजून ओबडधोबड बारीक करून घ्यायचा आहे. फार बारीक नको, साबुदाण्याचं पीठ नको आहे आपल्याला, साबुदाण्याचा रवा हवा. या पद्धतीनं बारीक केलेला साबुदाणा या कंदामध्ये टाकायचा आहे. चवीनुसार हिरव्या मिरच्या, तीळ, जिऱ्याची पावडर, एक छोटा चमचा अख्खे जिरे, चवीनुसार मीठ, आवडीनुसार तिखट, कारण याच्यामध्ये आपण हिरवी मिरचीसुद्धा टाकली त्या हिशोबाने तिखट टाकायचं आहे. यामध्ये एका लिंबाचा रस टाकायचा आहे. हे सगळं अगदी व्यवस्थित पाणी न टाकता एकत्र करून घ्यायचं आहे. या सगळ्या मिश्रणाचा या पद्धतीनं गोळा तयार करून घेतलाय. याचे दोन भाग करायचे आहेत, कारण आपल्याला दोन वेगवेगळ्या रेसिपी करायच्या आहेत. एका भागाचे आपण फिंगर चिप्स आणि एका भागाचे आपण ट्रायंगल बनवणार आहोत. हाताला थोडंसं तेल लावून हा गोळा ताटावरती व्यवस्थित पसरून घ्यायचा आहे. सुरुवातीला हा जो गोळा आहे तो मी व्यवस्थित गोल आकारामध्ये पसरून घेतलाय. ही ताटली आपण बाजूला ठेवूयात आणि दुसऱ्या ताटलीतलं मिश्रणसुद्धा व्यवस्थित ताटलीमध्ये पसरून घेऊयात.
ताटलीमध्ये पसरताना फार जाड किंवा फार पातळ पसरून घ्यायचं नाहीये, मध्यम आकारामध्ये याची जाडी हवी. सुरीच्या साहाय्याने हव्या त्या आकारामध्ये तुम्ही याचे कट करून घेऊ शकता. मी येथे ज्या पद्धतीने आपण पिझ्झा कट करतो अगदी तसंच कट करून घेतलंय. होईल तितकं व्यवस्थित आणि सावकाश हे पदार्थ करावे लागतात, चवीला छान लागतात, काहीतरी वेगळेपण आणि उपवासाच्या दिवशी आपल्याला असे पदार्थ खावेसे वाटतात. या पद्धतीने अगदी व्यवस्थित सगळे कट करून घेतले, तुम्ही बघू शकता. फिंगर चिप्स सुद्धा याच पद्धतीने कट करून घेऊयात. सुरुवातीला सगळे उभे कट करून घ्या, त्यानंतर मध्ये एक आडवी लाईन मारा. फिंगर चिप्स तयार आहेत. तेल गरम करायला ठेवायचे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर त्यामध्ये हे फिंगर चिप्स सोडून व्यवस्थित तळून घ्यायचे. सुरुवातीला गॅस मोठा ठेवा. फिंगर चिप्स सोडल्यानंतर गॅस थोडासा मंद करा आणि कुरकुरीत होईपर्यंत हे फिंगर चिप्स व्यवस्थित तळून घ्या. जितकं मंद आचेवरती तळाल तितके फिंगर चिप्स व्यवस्थित तळल्या जातील. रंगही सुरेख आलाय आणि कुरकुरीत झालेत. काढून घेऊयात आणि सगळे फिंगर चिप्स याच पद्धतीने तळून घेऊयात. उपवासाचे दिवस म्हणले की आपण असे चटपटीत चटकदार पदार्थ बनवत असतो, तर अशा पद्धतीनं एखादा वेगळा पदार्थ बनवला तर घरामध्ये सगळेजण अगदी आवडीनं खातील. हे जे कंद आहेत ते कंद उकडून त्याची खीरसुद्धा बनवू शकता. हे ट्रायंगल मंद आचेवरती खुसखुशीत होईपर्यंत व्यवस्थित तळून घेतलेत. रंग बघा, दिसायला जितके छान दिसतायत तितके चवीला सुद्धा भन्नाटच लागतात. काढून घेऊयात आणि सगळे याच पद्धतीने तळून घेऊयात. साबुदाण्याच्या कंदापासून उपवासाच्या झटपट अशा दोन रेसिपी आज येथे आपण बनवल्या. एक आहे फिंगर चिप्स आणि दुसरा आहे ट्रायंगल. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितली त्याबद्दल धन्यवाद. आणि अशाच भरपूर साऱ्या रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचे, बेल आयकॉनला क्लिक करायचे.